रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय काजू बिस्किट. तर इथं काजू बिस्किट आपण गव्हाच्या पिठापासून एवढे छान असे मस्त काजूचे बिस्किट बनवलेले आणि खूपच छान असे मस्तपैकी टेस्टी बिस्किट झालेले आणि लहान मुलांसाठी एकच नंबर नादी लावायला किंवा सगळ्यांनाच आवडणारे असे बिस्किट आहेत. खूप छान असे झालेले, मस्तपैकी क्रिस्पी झालेले आहेत. तर एक मी तुम्हाला फोडून पण दाखवते, बघा आतून किती छान झालेले आहेत. तर हे बघा एकदम मस्तपैकी आतून एकदम मस्त असे झालेले आणि एकदम कुरकुरीत असे मस्त झाले ते. हे बघा एकदम कडक, बघा आवाज कसा येतो मस्तपैकी. तर काजूचे बिस्किट बनवायला रेसिपीला सुरुवात करूया. पण सगळ्यात पहिल्यांदा चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर रेसिपीला सुरुवात करूया. चला काजू बिस्किट बनवायला घेऊया. इथे आपण काजू बिस्किटसाठी एकदम परफेक्ट असं माप घेतलेलं आहे, एकदम जास्त नाही एकदम कमी नाही. तर इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एकदम छोटी वाटी असं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इथं साखर दोन टीस्पून अशी घेतलेली आहे. इथं गावरान तूप घेतलेलं आहे, त्याच्यातून दोन टीस्पून किंवा तुम्हाला जेवढं टाकायचं तेवढं, तुपाचं काही नाही, तूप जास्त जरी टाकलं तरी छान. तर इथं अर्धा टीस्पून मी घेतलेलं आहे मीठ, अर्धा टीस्पून घेतलेलं आहे ओवा आणि एक टीस्पून घेतलेलं आहे बेकिंग पावडर. तर आता आपण पीठ मळून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा इथं गव्हाचं पीठ घालून घेऊया. त्याच्यानंतर घालूया तांदळाचं पीठ, त्याच्यानंतर घालून घ्यायची साखर, साखर दोन टीस्पून घालून घ्यायची, मीठ घालून घ्यायचे अर्धा टीस्पून, बेकिंग पावडर एक टीस्पून आणि ओवा हातावर चोळून घ्यायचा छान असा अर्धा टीस्पून. तुम्हाला जर जास्त आवडत असेल ओवा तर जास्त घालून घ्यायचा, तसं काही नाही ओव्याचं. आणि आता इथं घालून घ्यायचं आहे, तुम्हाला जेवढं घालायचं तेवढं दोन टीस्पून किंवा त्याच्यापेक्षा तीन टीस्पून घातलं तरी चालेल, तसं काही नाही. मी चार टीस्पून घालून घेते इथं तूप, गावरान तूप घातलंय. तुम्ही साधं तूप साधं तूप किंवा साधं तेल घातलं तरी चालेल, काही हरकत नाही. आता हे पीठ एकदा छान असं तूप आणि पीठ चांगलं मस्तपैकी व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचंय आपल्याला. सगळ्या पिठाला तूप लागलं पाहिजे ना असं करून घ्यायचं. इथे तुम्ही गावरान तुपाऐवजी तुम्ही साधं तूप, साधं तेल, कुठलंही तेल वापरलं तरी चालेल, तसं काही हरकत नाहीये. आता माझ्याकडे आहे गावरान तूप म्हणून मी वापरते, माझ्याकडे नसतं तर मी तेलच वापरलं असतं. तर इथं असा आपल्याला गोळा तयार होतोय, असा असं बघून घ्यायचा, असा गोळा तयार व्हायला लागला. आपण साध्या पाण्याने, एकदम नॉर्मल पाण्याने असं पीठ आपण जसं गव्हाचं पीठ मळतो याला पोळीला तसं मळून घ्यायचं. जास्त कडकही नाही, जास्त पातळही नाही, नरम एकदम मस्त आपण आपल्याला पोळी लागते असं करून घ्यायचंय.
थोडं थोडं पाणी घालून जसं जसं पाहिजे तसं तसं पाण्याने पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हे बिस्किट लहान मुलांसाठी आणि खूप पौष्टिक असतात, सगळ्यांनाच आवडतात. एकदा जर बनवले तर लहान खातात आणि मोठे खातात, त्याच्यामुळे बनवताना थोडीशी मेहनत घ्यायची आणि ध्यानपूर्वक व्हिडिओ बघत जायचा, म्हणजे काय चुकतं काय राहतं, आपल्याला रेसिपी पण नीट व्यवस्थित व्हायला पाहिजे आणि जे समोरचं करते त्यांना पण व्यवस्थित जमलं पाहिजे. तर इथं आपण थोडं थोडं पाणी करून नीट व्यवस्थित असं पीठ मळून घेतलेलं आहे. इथं आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे. त्याच्यावर थोडंसं अजून तेल घालून नीट असं व्यवस्थित करून घ्यायचं, त्याला चोपडं करून घ्यायचं. इथे छान असं आपल्याला पिठाचा गोळा तयार आहे. तर इथे बघा मस्तपैकी असं आपल्याला जसं पोळीला लागतं तसं असं पीठ तयार आहे. तर याच्यावर आपण लगेचच लाटायला घेऊया आता पोळी. इथं आपण घेतले लाटणं पोळपाट, थोडंसं पीठ घालून घ्यायचंय पोळपाटावर आणि आता आपण उंडा करून घ्यायचा याच्यावाला. जसं आपण पोळीला उंडा घेतो तसंच घ्यायचा. इथे मी पिठात बुडून घेतलाय उंडा आणि आता लाटून घ्यायचंय. लई पातळ नाही लाटायचं, जाडच राहून द्यायचं थोडंसं. बिस्किट आपल्याला फुगलं पाहिजे ना अशा हिशोबाने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर एवढ्या मापाची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तर बघा एवढी अशी जाड मी ठेवलेली आहे. तर आता मी तुम्हाला एक कट करून दाखवते. एक असं बुच्चन घ्यायचं आहे, कसलं पण औषधाच्या बाटलीचं वगैरे, पण ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता इथं आपण अशा प्रकारे कट करून घ्यायचं, एकदम अर्ध्या याच्याने असं कट करून घ्यायचं आहे. अर्धा अर्धा कट करून घ्यायचं म्हणजे आपल्याला काजू बिस्किट बरोबर तयार होतात. कट करून असे ठेवून द्यायचे. आता सगळे बिस्किट आपण असेच कट करून घेऊया. बिस्किट बरोबर अशा जाडीच्या मापाचे झाले पाहिजे, नीट व्यवस्थित असे झाले पाहिजे काजूच्या मापाचे. तर सगळे आता आपण असेच कट करून घेऊया. इथं आपल्याला पूर्ण बिस्किट लाटून झालेले, बनवून झालेले काजू बिस्किट आता आपण लगेच तळायला कढई ठेवून घेऊया. इथे आपण कढई ठेवून घेतली, तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला तेल लई असं कडक करायचं नाहीये, एकदम नॉर्मल असं तेल गरम करून त्याच्यामध्ये थोडे थोडे असे बिस्किट घालून घ्यायचे. तर एक घालून बघू थोडंसं नॉर्मल तेल गरम झालंय की काय. तर अशा अशा याच्यावरच आपल्याला गॅस कमी ठेवायचा आहे आणि ह्या साईजवर आपल्याला सगळे बिस्किट तळून घ्यायचे. जास्त कडक तेल करायचं नाही, ते आपोआप वरती येतील. तर बघा ऑटोमॅटिक वरती यायला लागलेले आहेत.
चिटकलेले जरी असले तरी ते मोकळे होऊन जाणार आहे, त्याचं काही टेन्शन नाही. पण गॅसची लो जास्त वाढवायची नाही, कमीच राहून द्यायची. आता एवढे आपण बिस्किट तळून काढून घेऊया, मग बाकीचे तळून घेऊया. तर बघा किती छान वरती यायला लागले ऑटोमॅटिक. तर किती छान बिस्किट फुगून वरती आलेले आहेत बघा. त्याच्यात अजून आपण चमचाही घातला नाही, झारही घातलं नाही, पण आता आपण त्यांना चमच्याने उलटे पालटे करून घेऊया, म्हणजे दुसरी बाजू झाली पाहिजे व्यवस्थित. अजून खालचीच बाजू झालेली नाही, आपल्याला मीडियम गॅसवर एकदम असे एकदम दमाने होऊन द्यायचे, त्याच्यामुळे टेन्शन नाही घ्यायचं, एकदम होऊन द्यायचे, नंतर उलटे पालटे करून घेऊया. आता छान असे झालेले आपण खालीवर करून घेऊया. जी बाजू राहिलेली आहे ती बाजू उलटी करून घेऊया. तर आपल्याला जास्त जास्त कलर काळा करून घ्यायचा नाही, आता काढून घेऊया. गॅस कमीच राहून द्यायचा, फुल नाही करायचा. आता इथे आपण दुसरे बिस्किट घालून घ्यायचे आहेत. सगळे बिस्किट असेच तळून घ्यायचे. तर इथे बघा आपल्याला एक काजू बिस्किट एकदम तळून एकदम रेडी आहे, पूर्णपणे तळून झालेले आहेत. आणि बघा किती छान असे कडक मस्तपैकी झालेले आहेत. तर ती रेसिपी कशी वाटते कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर बघा किती छान झालेले, एक फोडून पण दाखवते. तर बघा किती छान आतून पण एकदम असे मस्तपैकी असे आतून मस्त खरपूस असे झालेले आहेत. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.